श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या या दिव्य संदेशापर्यंत तुम्ही जर येऊन पोहोचला आहात आणि हे ऐकत आहात तर तुम्ही एक दिव्य आणि पवित्र आत्मा आहात. देव तुम्हाला तुमच्या मुख्य दिशेकडे घेऊन जाईल आणि तुम्हाला योग्य दिशा आणि वळण नक्कीच दाखवेल. स्वामी माऊलीचा हा संदेश तुमच्यासाठी प्रकाश दाखवणारा ठरेल, तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. स्वामी माऊली ही जगाची सावली आहे. अक्कलकोटात राहून स्वामींनी प्रत्येक भक्तांना योग्य मार्ग दाखवला आहे. देव म्हणतात, बाळा, माझे लक्ष तुझ्यावर आहे आणि ते निरंतर राहील. तुझे कष्ट, दुःख, त्रास हरण करण्यासाठी आज मी तुझ्यापुढे आलो आहे. घाबरू नकोस. तुझ्या सर्व काही प्रश्नांचे उत्तर तुला एक एक करून मिळणार आहे. पुढे चालत राहा. तुझा काही काळ व्यर्थ गेला आहे असे तुला वाटत आहे, काही कष्ट व्यर्थ गेले आहे असे तुला वाटत असताना मी तुझ्यासाठी जो काही चमत्कार, आशीर्वाद पाठवणार आहे यावर तुझा विश्वास देखील बसणार नाही. तुम्ही केलेले कर्म कुठेही विफल ठरत नाहीत, तर त्या कर्मांना तुम्ही पुढे जात राहा, कारण त्यातूनच तुम्ही तुमचे नशीब घडवत आहात. लोकांना वर वर दाखवताना तू स्वतःला खूप सुखी दाखवतोस, हसतोस, आनंदी राहण्याचा दिखावाही करतोस, पण मला माहीत आहे की तुझ्या आतील दुःख काय आहे, तुला तुझ्या मनातून काय प्रश्न आहेत, ते सर्व काही एक दिवस सोडवले जातील. फक्त तू धीर ठेव आणि संयमाने वागत पुढे जा, कारण दैवी कृपा तुझ्यावर कुठल्याही क्षणी होऊ शकते. माझ्या प्रिय बाळा, मी तुला अंतर देत नाही. तुझ्या मनातील प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत येत असते. तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचवल्या जाते. बाळा, मी तुला कधीही एकटे पडू देत नाही. देव म्हणतात, बाळा, काही लोकांनी तुझ्यावर अन्याय देखील केला आहे, काही काळ तुला कठीण देखील गेला आहे, पण तू तो काळ शांततेने पार केला आहेस. तुझा विश्वास माझ्यावर आहे. आता तो ढळू देऊ नकोस, कारण तुझ्या चांगल्या कर्मांची फळं कुणीही लुबाडून नेऊ शकत नाही किंवा ती हिरावून घेऊ शकत नाही. तुझ्या चांगल्या कर्मांचे फळ तुला आता चांगल्या चमत्कारांच्या रूपात, आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होणार आहे. घाबरू नकोस, तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे तुला आशीर्वादाने भरण्यासाठी, तुझ्या भविष्यात ते चमत्कार आशीर्वाद देण्यासाठी. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. आज खूप पवित्र दिवस आहे. आज जो कोणी हा संदेश ऐकेल त्याच्या जीवनातील सर्व काही संकट टाळली जातील, कारण माझे आशीर्वाद तिथे तिथे पोहोचतात जिथे माझे भक्त ते आशीर्वाद स्वीकार करू इच्छितात, आनंदाने राहू इच्छितात. होय, जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतात. सर्वांची चिंता करत बसण्याची आणि वेळ घालवत बसण्याची वेळ निघून गेली आहे. जे तुझी कदर करतात, जे तुझ्यासाठी समर्पित आहेत, जे तुझ्यासाठी आनंद आणू इच्छितात त्यांच्याचकडे लक्ष पुरव आणि जे तुझा तिरस्कार करतात, तुझा अपमान करण्याचा वारंवार प्रयत्न करतात त्याकडे दुर्लक्ष कर, कारण आज मी तुझ्यापुढे येणे हा तुझ्या भाग्यात एक चमत्कार आहे. बाळा, मला तुझी काळजी आहे म्हणून हा संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. त्याकडे दुर्लक्ष कर जे तुझ्यासाठी निरंतर नकारात्मक बोलतात आणि जे तुझ्यासाठी सकारात्मक विचार करतात, तुझ्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतात, ते तुझे नाते अधिक घट्ट होईल, तुला अधिक त्यातून सुखावा आनंद प्राप्त होईल. मला तुझी काळजी आहे म्हणूनच आज हा संदेश मी तुझ्यासमोर पाठवला आहे. तू जर याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर माझे चमत्कार तुला आकर्षित होतील. बाळा, तू लवकरच धन्यवाद करशील परमेश्वराचा, ईश्वराचा, कारण सर्व काही तुला मिळणार आहे. तुम्ही सर्व काही माझ्या चरणी अर्पण केले आहे. तुम्ही मनोभावे नामस्मरण करत आहात, तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास दाखवत आहात. तोच विश्वास मला तुमच्यासाठी हवा आहे, कारण त्या विश्वासानेच तुमचे जीवन अधिक फुलणार आहे, अधिक आनंदाच्या बातम्या तुमच्याजवळ येणार आहे. शांत रहा, आनंदी व्हा, कारण लवकरच तुमच्या भाग्यात मोठा चमत्कार लिहिला जाणार आहे. कधी कधी काही लोक तुमचा तिरस्कार करतात, तुमच्यावर खूप काही आरोपही करतात आणि तुम्हाला दुखावतात, पण शांत राहा. ते योग्य वेळेवर त्या शिक्षाही प्राप्त करतील ज्यामुळे त्यांनी ते पाप दाखवले आहे, त्यांनी ते पाप केले आहे. मन दुखवण्याचे पाप फार मोठे आहे, म्हणून निरंतर चांगले वागा, कुणाचेही मन दुखावू नका आणि ज्यांची तुमचे नाते किंमत करते त्या नात्याची तुम्हीही किंमत करा. आणि जे नाते तुमच्यापासून रोज रोज दुरावत आहेत किंवा तुमच्या मनात वाईट घालत आहे त्यांच्यापासून निरंतर दूर राहा, लांब राहा. कारण कधीकधी काही गोष्टी सुधरवल्या जातात पण कुणाचे स्वभाव मात्र सुधरवल्या जात नसतील तर तिथून दुरावा केलेला तितकाच चांगला आहे. कधीकधी काही गोष्टी तुमच्या हाती नसतात आणि त्या फक्त परमेश्वराच्या स्वाधीन करून मोकळे व्हावे. म्हणूनच निरंतर तुम्हाला दुखावणारे जे काही लोक आहेत ते तुमच्यासाठी कधीकधी अशा आशा दाखवतात आणि त्या आशा पूर्ण करत नाही तेव्हा समजून जा की तुमच्या नशिबात ते लोक फक्त आशा दाखवणारे आहेत, पण मात्र तुम्ही प्रयत्न केल्यास ते सर्व काही मिळवू शकता. तेव्हा त्यासाठी प्रयत्न करा. मी तुम्हाला यशाने भरेल, मी तुम्हाला आनंदाने भरेल. सर्व काही माझ्या चरणावर तुम्ही समर्पित केले आहे तेव्हा शांत रहा. आनंदी होण्याची वेळ जवळ येत आहे.
तुम्ही मागितलेली इच्छा जी सर्वात मोठी आहे, तुमच्या आयुष्याला पुढे नेणारी आहे, ती पूर्ण होणारे दिवस लवकरच येत आहे. तुम्ही सुख समृद्धीने आनंदाने परिपूर्ण केल्या जाल. बाळा, चिंता करू नकोस, कारण तुझ्या चिंता लवकरच दूर केल्या जातील. सुख संपन्नता आकर्षित होणार आहे. तुमचे आर्थिक प्रश्न सोडवणारा आजचा हा संदेश तुमच्यासाठी दैवी चमत्कार घेऊन आला आहे. तुम्ही जर आर्थिक प्रश्नांनी खूप काही त्रासलेले असाल तर आज हा संदेश तुम्हाला सांगू इच्छितो की देवी कृपा होणार आहे. निश्चिंत राहा. तुम्ही केलेल्या कर्माचे दुप्पट फळ तुम्हाला योग्य वेळेवर दिल्या जाईल. फक्त निश्चिंत राहा, पुढे चालत राहा, प्रयत्न सुरू ठेवा, प्रयत्न थांबवता कामा नये. विश्वास अढळ ठेवा, कारण सर्व काही बदलेल. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, ते कारण तुझ्यासाठीच आहे. बाळा, तू केलेली प्रत्येक कर्म मी पाहत आहे, ती वाईट असोत की चांगली. मग तू ठरव की तुला कोणती कर्म निवडायची आहेत. कधीकधी तुम्हाला ज्या गोष्टीतून आशा वाटते, होय, त्या पूर्ण केल्या जातील. तुम्हाला सुखाने आनंदाने भरल्या जाईल. तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील. येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी सुखाने भरलेले आहे, आनंदाने भरलेले आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. पवित्र दैवी ऊर्जा तुमच्यासाठी आली आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.